आलेले महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री, एक धडाकेबाज नेतृत्व नामदार धनंजय मुंडे साहेब, आदर्श सरपंच निर्मलाताई नवले आणि ज्यांच्या प्रचारार्थ ही सभा होत आहे असे आपल्या अकोल्याचे प्रथम नागरिक, लोकप्रिय व देवदुर्लभ आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, खरं तर आजच्या या प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले सर्व मतदार बंधू भगिनी, सर्व पत्रकार मित्रांनो, खरं तर 8-10 दिवसापासून हा प्रचाराचा झंझावात सुरू आहे आणि रोज हा कारवा वाढत चाललाय, रोज लोक जोडले जात आहेत. आणि 5 वर्षापूर्वी या अकोले तालुक्याने जी क्रांती केली, 40 वर्षाची सार्वभौम सत्ता ही उलथून एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्या विधानसभेत पाठवलं, ज्या कारणासाठी पाठवलं, ज्या अपेक्षा ठेवून पाठवलं, ज्या आकांक्षांना पाठवलं, त्या सर्व आकांक्षा अशा परिपूर्ण झाल्या. आणि म्हणून पुन्हा हा अकोले तालुका, हा अकोले विधानसभा मतदारसंघ पुन्हा एकदा डॉक्टर किरण लहामटेंना आमदार करण्यासाठी सज्ज झालाय. आणि मित्रांनो, या राजूरकरांना विशेष करून मी सांगणार आहे, अरे तुम्ही खूप नशीबवान लोक आहात का तुम्हाला असा कार्यकर्ता मिळाला का या तालुक्यात नव्हे त्यांनी महाराष्ट्रात नाव केलं. मुंडे साहेब, मी फार लांबलचक भाषण करणार नाही, परंतु आमच्या या आमदार साहेबांची कारकीर्द मी 2 मिनिटात सांगणार आहे. 288 मतदारसंघ आहे आमदार साहेब, मुंडे साहेब, 288 मतदारसंघात तुमच्या या पक्षाचा एकमेव असा आमदार आहे, देव दुर्बल आमदार आहे का 288 मतदारसंघातल्या आमदारांपैकी आणि हजारो उमेदवार आज विधानसभेला उभे, हजारो, परंतु एकमेव उमेदवार असे आहेत मुंडे साहेब, अर्ज भरायच्या आदल्या दिवशी रात्रीचे 12 वाजता शिवनेरीला गेले, छत्रपतींचा आशीर्वाद घेतला आणि सकाळी 10 वाजता अर्ज भरला. छत्रपतींचा आशीर्वाद का घेतला? अरे हे रयतचं राज्य कसं असावं आणि मग रयत हा समाज सुखी समाधानी असावा, त्याचा विकास व्हावा आणि म्हणून तो जो महाराजांनी पायंडा घातला त्या पायंड्यावर पावलावर पाऊल चालून मला पावलावर पाऊल ठेवता आला पाहिजे, या उदात्त हेतून छत्रपतींचा आशीर्वाद घेऊन निवडणुकीला सामोरे जात आहे. मुंडे साहेब, एकमेव तुमचे आमदार असे आहेत का त्यांनी या 5 वर्ष लोकांना दाखवला आमदार काय असतो आणि तुम्ही सुद्धा महाराष्ट्रात दाखवा, अरे आमदार काय करू शकतो, लोकप्रतिनिधी कसा असावा याचा जर महाराष्ट्रात उदाहरण द्यायचं असेल तर डॉक्टर लहामटेंना तुम्ही दाखवा. अरे एकमेव महाराष्ट्रातला असा आमदार आहे, 5 वर्ष यांनी 2 दिवस जनता दरबार घेतला, आठवड्यातले 2 दिवस जनता दरबार घेतला, राजूरला घेतला सोमवारी, गुरुवारी घेतला अकोल्याला, आणि या आदिवासी भागातली लोक दर सोमवारी त्या ठिकाणी समस्या घेऊन यायच्या. समस्या काय असायचं? लाईट बिल वाढलंय, तलाठी दाखला देत नाही, फॉरेस्टवाला रस्ता जाऊ देत नाही, अशा छोट्या छोट्या बाबीत या ठिकाणी सकाळी 8 ते संध्याकाळी 8 पर्यंत या माणसाने या लोकांच्या समस्या सोडवल्या. हे काही निवडणुकीपुरतं केलं नाही, निवडून आले त्या दिवसापासून 5 वर्ष तयार चालू होतं. आणि म्हणून बघा लोक समाधानी आहे, लाखो लोकांच्या समस्या त्यांनी मिटवल्या. जनसंवाद यात्रा काढली. जनसंवाद यात्रा एवढ्यासाठी काढली, या तालुक्यातल्या काही लोकांच्या समस्या राहिल्या का, काही प्रश्न राहिले का, आणि ते मला समजून घेण्यासाठी त्यांनी जनसंवाद यात्रा काढली. नामदार साहेब, या ठिकाणी जनसंवाद यात्रा काढताना हा आमदार कोणत्या हॉटेलला मुक्कामी थांबला नाही, हा आमदार कोणत्याही रेस्ट हाऊसला थांबला नाही, कोणत्याही मोठ्या पुढाऱ्याच्या घरात मुक्काम केला नाही. हा आमदार जिथं उशीर झाला असेल त्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये झोपला, त्या ठिकाणच्या मारुतीच्या मंदिरामध्ये झोपला आणि सकाळी उठून उघड्या गार पाण्याने आंघोळ केली. असा लोकप्रतिनिधी या महाराष्ट्रात नाही. आणि म्हणून इतका पारदर्शक, स्वच्छ आणि म्हणून या भगिनीचं, या वहिनीचं या सर्व कामात मोठं योगदान आहे. नामदार साहेब, आमच्या या आमदाराच्या विशेष गोष्टी तुम्हाला दोन सांगून माझं भाषण संपवणार आहे. अरे आमदाराचा रुबाब काय असतो? अरे या आमदारानं इतकं 5 वर्षात काम केलंय ना, समोरच्या सगळ्या उमेदवारांचा घरादाराला आज प्रचार निघू राहिले. कोणाचे नाव? आमदार साहेब, सगळ्या पुढाऱ्यांचे उमेदवारांचे मुलं आज प्रचारात आहे. तुमचा हिंद कुठे आहे? त्यांच्या मुलाचं नाव आहे हिंद. तर मला ते असं आले आणि 2 दिवस वारीत उभं राहून दर्शन घेतलं. मी म्हणालो, आमदार साहेब वसिलेव का नाही दर्शन घेतलं? ते म्हणे नाही, आम्ही दोघंही पंढरपूरला होतो त्या दिवशी. मला आमदार साहेब चला वशिलेव आपण दर्शन घेऊ. ते म्हणले अजिबात नाही, अरे हजारो लोक वारकरी माझ्या अकोले तालुक्यातून पायी त्या वारकऱ्याचं दर्शन घ्यायचं आणि तोच माझा पांडुरंग. या उदात्त भावनेनं त्या ठिकाणी सगळ्या दिंड्यांना त्यांनी भेटी दिल्या. आणि म्हणून मी या ठिकाणी मुंडे साहेबांना विनंती करणार आहे, हा आमचा देवदुर्लभ लोकप्रतिनिधी. आज लोक खूप मोठा षडयंत्र करतायत, आज बदनामी करू राहिलेत आणि सगळे पुढारी एकवटलेत. परंतु मित्रांनो, तुम्हाला सांगतो, या माणसाने 5 वर्ष सर्वसामान्य लोकांना महत्व दिलं, पुढाऱ्यांना महत्व दिलं नाही आणि म्हणून लोक खुश आहे, सर्व सामान्य माणूस खुश आहे आणि म्हणून लाडक्या बहिणी या ठिकाणी बसले. बघा, महाविकास आघाडीवाले सांगतायत का आमचं सरकार आल्यावर युतीच्या योजना बंद करू. अरे के लाडकी परवा परवा तो रोहित पवार आला देवठाणला, त्या ठिकाणी सांगितलं या 1500 रुपयात काय होतं, कशाला पाहिजे आमच्या भगिनीला 1500 रुपये, आमच्या भगिनीला संरक्षण द्या, सुरक्षा द्या, या 1500ची गरज नाही असं सांगितलं. मुंडे साहेब, आमचा अकोले तालुका आदिवासी तालुका आहे. आमची माता भगिनी रोज कोणाच्या तरी दारावर कामाला जाती, शेतावर कामाला जाती, तेव्हा तिला 2 रुपये मिळतात. अरे कधी कधी जास्त पाऊस पडला तर काम मिळत नाही, काम नसलं तर ती बाई, ती भगिनी 8-8 10 दिवस घरी राहती. अरे तिचं लेकरू जर आजारी पडलं ना तर 4-4 दिवस ते अंगावर दुखणं काढती. त्या लेकराला जेव्हा 50-100 रुपये येते तेव्हा त्या लेकराला इंजेक्शन मारती. आणि म्हणून या 1500 रुपयाची किंमत रोहित पवारांना काय माहिती. आमच्या माता भगिनी खुश आहे. आमच्या आता 2100 रुपये या सरकारने जाहीर केले. आणि म्हणून मी विनंती करणार आहे या मतदार बंधूंनो, हे महाविकास आघाडीवाले सरकार, त्यांचं सरकार आल्यावर लाडकी बहिणीची योजना बंद करणार आहे. किसान सन्मान योजनेचे ज्या शेतकऱ्याला 12,000 रुपये मिळतात ते बंद करणार आहे. एसटीना प्रवास आमची माता भगिनी करती ते बंद करणारे. आमच्या या लाडक्या विद्यार्थिनीला मोफत शिक्षण मिळतं ते बंद करणारे. गोरगरिबांना, लाखो लोकांना मोफत रेशन मिळतं ते रेशन यांना बंद करायचे. अरे सणावाराला आनंदाचा शिधा आमचं सरकार देतं ते त्यांना बंद करायचे. या सर्व गोष्टी चालू ठेवायच्या असतील 20 तारखेला घड्याळाचं बटनाचं बटन दाबा, घड्याळाचं चित्राचं बटन दाबा आणि आपल्या या देवदुर्बल आमदाराला पुन्हा एकदा प्रचंड मताने विजयी करा, ही कळकळीची विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सन्माननीय सीताराम पाटील गायकर साहेबांना विनंती आहे, आपण सभेला संबोधित करावं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आपल्या महायुतीचे उमेदवार, आपल्या सर्वांचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांच्या प्रचारासाठी राजूरमध्ये होत असलेल्या या सभेसाठी आपले प्रमुख मार्गदर्शक आहेत ते आमच्या सर्वांचे नेते, या राज्याचे कृषी मंत्री आदरणीय धनंजयरावजी मुंडे साहेब, आपल्या सर्वांचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, भाजपचे ज्येष्ठ नेते आदरणीय वाकचौरे साहेब, शिवसेनेचे आमचे संजय राव, आपल्या शिवसेनेच्या नेत्या येवलेताई, सर्वच राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजपचे सर्व प्रमुख कार्यकर्ते आणि प्रचंड संख्येने या विजयी सभेसाठी उपस्थित असलेले सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे डॉक्टर करंजी लामटे साहेबांच्या नेतृत्वाखाली जी एक आपली तिरंगा यात्रा ह्या तालुक्यामध्ये संपन्न झाली आणि तिची सांगता सभा खरं म्हणजे आपण राजूरमध्ये केली होती. आणि त्याच वेळेस ही सांगता सभा नव्हे तर ही विजय सभा आहे डॉक्टरांची, आणि म्हणून आपण त्यावेळेस सुद्धा अशी सभा घेतली होती. आणि म्हणून आज खरं म्हणजे 20 तारखेला होणारी निवडणूक या राज्याच्या दृष्टीने अत्यंत महत्वाची अशी निवडणूक. मतदारसंघामध्ये हे रस्ते झाले पाहिजेत, हे दवाखाने झाले पाहिजेत, अमका पूल झाला पाहिजे, अनेक कामाच्या अपेक्षा आमदार साहेबांच्या आणि आपल्या जनतेच्या खरं म्हणजे तालुक्यात असतात. आणि म्हणून आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या 42 आमदारांनी निर्णय घेतला, अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण महायुतीमध्ये प्रवेश केला. आणि याचं मुख्य कारण होतं की या राज्याचा, या तालुक्याचा सर्वांगीण विकास सर्वसामान्य जनतेचा झाला पाहिजे आणि म्हणून आम्ही प्रवेश केला. त्याचं फळ आपण पाहता गेली 1.5 वर्ष 2500 कोटीची कामं या तालुक्यामध्ये आज आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि आपल्या दादांच्या भक्कम पाठिंब्यामुळे या तालुक्यामध्ये उभे राहिले. आम्ही 40-45 वर्ष काम करतो सार्वजनिक जीवनामध्ये. यस काँग्रेस पासून आम्ही या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करतोय आणि म्हणून 1999 साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली आणि आम्ही सगळी मंडळी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. अरे तो प्रवेश झाल्यानंतर गेली 30 वर्ष 35 वर्ष या राज्यामध्ये अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचे धनंजय मुंडे साहेब असतील, आमचे हसन मुश्रीफ साहेब असतील, ही सर्व मंडळी या राज्यामध्ये भिंगरी लावून फिरली आणि या महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष समर्थपणे उभं राहण्याचं काम अजितदादा पवार साहेबांनी केलेले. आणि आम्हाला गद्दार म्हणतायत. अरे ज्या असतील, आपले फडणवीस साहेब असतील, ही समर्थ तिन्ही नेते मंडळी समर्थ काम करतायत आणि म्हणून 20 तारखेला आपल्याला आमदारांना निवडून द्यायचंय.
नेतृत्वाखाली झाली. तालुक्याचा सर्वांगीण विकास गेली 30 वर्ष दादांच्या नेतृत्वाखाली झाला. निळवंड्याचं धरण असेल, उंचीवरचे कॅनल असेल, हा उंचीवरचा आपला पूल असेल, अरे आमच्या पिंपळगाव खान धरण असेल, अशी अनेक कामं. अगस्ती सहकारी साखर कारखाना अडचण त्याला दादांच्या नेतृत्वाखाली 94 कोटी रुपये मला मिळाले. आणि म्हणून ह्या वर्षीचा सीझन चालू होतो का नाही, सगळ्या तालुक्यामध्ये आपल्या सगळ्यांना अडचण होती. आणि म्हणून दादांनी भक्कमपणे आमदारांच्या आणि माझ्या नेतृत्वाखाली आम्हाला 94 कोटी रुपये दिले. काल आम्ही कारखाना 15 तारखेला चालू केला. आणि म्हणून अशी असंख्य कामं ही कर्तबगार नेत्यांची फळी आज महाराष्ट्रामध्ये जी काम करते आणि म्हणून तेच या राज्याचं नेतृत्व, या तालुक्याचा आम्हाला सर्वांगीण विकास ही मंडळी करू शकतायत. आणि म्हणून आज मुंडे साहेब इथं आज आलेत आपल्याला सगळ्यांना विनंती करण्यासाठी. अतिशय कर्तबगार ही दादांची सगळी फळी आज राज्यामध्ये काम करते. आणि म्हणून 20 तारखेला या तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी, या राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी आज केंद्रामध्ये जे सरकार आहे ते सरकार, त्याच विचाराचं सरकार राज्यामध्ये आलं पाहिजे. कोट्यावधी रुपयांचा निधी केंद्र सरकारमधून राज्याला मिळतो आणि म्हणून महाराष्ट्र हे प्रगत राज्य आहे, ते भक्कम करायचं असेल त्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी महायुतीचं सरकार आलं पाहिजे. आणि त्यासाठी डॉक्टर लहामटेंना आपल्याला 20 तारखेला निवडून द्यायचं आहे. त्यांना मत, घड्याळाला मत म्हणजे या तालुक्याच्या विकासाला मत, घड्याळाला मत म्हणजे आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या भक्कम नेतृत्वाला मत. आणि म्हणून आम्ही पाहतोय, आम्ही करतोय, अपेक्षा बाळगतोय की आमच्या दादांना मुख्यमंत्रीपदी विराजमान होण्यासाठी राष्ट्रवादीचे सगळे आमदार निवडून गेले पाहिजेत. आणि म्हणून त्यांना घड्याळ या चिन्हावर बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजय करा, एवढंच नम्र आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आणि आजच्या सभेच्या प्रमुख मार्गदर्शक युवती राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्याध्यक्षा, कारेगावच्या युवा सरपंच, ज्यांनी कारेगावचं नाव विकासाच्या माध्यमातून राज्यभर पोहोचवलं, अत्यंत उच्च शिक्षित अशी एक यशस्वी राजकारणी, तरुण तडफदार रुबाबदार व्यक्तिमत्व निर्मलाताई नवले आपण सभेला संबोधित करावं.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, काही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा. आवाज.
अकोले विधानसभा मतदारसंघाचे दमदार आमदार आदरणीय किरणजी लहामटे यांच्या प्रचारसभेसाठी आज आपण या ठिकाणी सर्व जमलेलो आहोत. मंचावर उपस्थित महाराष्ट्रातील सर्व युवकांचे मार्गदर्शक, आदरस्थान, प्रेरणास्थान, महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री आदरणीय धनंजय मुंडे साहेब, तसेच ते युवा सध्या आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात विधानसभेची निवडणूक सुरू आहे. या विधानसभा निवडणुकीची चर्चा ही सर्वत्र आहे, सगळीकडे अगदी धामधूम सुरू आहे, हे आपणा सर्वांना माहिती आहे. परंतु संपूर्ण देशभरात ही देखील चर्चा आहे की यंदाची महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक ही आपल्या माता भगिनींनी हातात घेतली आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक ही आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्रीजी देवेंद्रजी फडणवीस, आपल्या सर्वांचे आधारस्तंभ, माझे मार्गदर्शक, महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या विधानसभेची निवडणूक आपण सर्वजण अगदी जल्लोषामध्ये लढवत आहोत. आजपर्यंत आपण पाहिलं की अनेक सरकारे आली, अनेक सरकारे गेली. प्रत्येक सरकारने महिला सक्षमीकरण सर्वांना अधिक आहे. आपण सर्व हा.
आज के इस वीडियो में दोस्तों मैं कुछ ऐसा करने जा रहा हूं जो आज से पहले किसी यूट्यूबर ने शायद नहीं किया है। किसानों में पैसे बांट दो।